नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
सरकारने चालकांच्या विरोधात केलेला कायदा त्वरित रद्द करावा, शिवसेनेची मागणी. केंद्र सरकारने देशामध्ये चालकांच्या विरोधात हिट व रनचा कायदा बनविला आहे. तो चालकांच्या हिताच्या विरोधात आहे. या नव्या कायद्यानुसार 7 लाख रुपये दंड व अपघात स्थळ सोडल्यास 10 वर्ष कारावास आहे. हे चालकांच्या विरोधात आहे. शिक्षा आणि दंड तो कायदा त्वरित लवकरात लवकर रद्द करावा, अशी मागणी शिववाहतूक सेना कवठे महांकाळ यांच्या वतीने निवेदनाद्वारे नायब तहसीलदार संजय पवार यांना करण्यात आली आहे. कवठे महांकाळ शहरातील सर्व वाहतूकदारांनी गेल्या 2 दिवसांपासून आपला व्यवसाय केंद्र सरकारच्या कायद्याच्या विरोधात संपूर्णपणे बंद ठेवलेला आहे. या बंदमध्ये अनेक वाहतूकदार सहभागी झालेले आहेत. आज कवठे महांकाळ शहरातून मल्लिकार्जुन मंदिरापासून ते तहसीलदार कार्यालयापर्यंत वाहतूकदारांनी निषेध फेरी काढून कायद्याच्या विरोधात निषेध केलेला आहे. या कायद्याच्या विरोधात सर्व वाहतूकदार संतप्त झालेले आहेत. यावेळी तालुका प्रमुख मारुती पवार, शिववाहतूक सेनेचे तालुका प्रमुख सागर शेजाळ, एकनाथ पवार, परशुराम करांडे, अजय मोरे, दिलीप गिड्डे, कुमार जाधव, सुरेश देवकते, अनिल आकळे, ज्ञानेश्वर खोत, ओंकार काळेल, महादेव थोरात, अभिजित हजारे, सचिन जाधव यांच्यासह सर्व वाहतूकदार, चालक, मालक, सभासद, ड्रायव्हर मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
आज कवठेमहांकाळ येथे शिववाहतूक सेनेच्या वतीने जो शासनाने नवीन कायदा हिट अँड रन हा कायदा ड्रायव्हरांच्या डोक्यावर लादलेला, तो कायदा असा आहे की ड्रायव्हर अपघातस्थळावरून लोक मारतील, एखादा अपघात झाला त्याच्या हातून आणि लोक मारतील या भीतीपोटी ड्रायव्हर तिथून पळून गेला तर त्या ड्रायव्हरला 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्षाची कारावास होऊ शकतोय. असला एवढा मोठा कायदा या शासनाने केला आहे आणि हा शासनाने केलेला कायदा त्वरित लवकरात लवकर रद्द करण्यात यावा. याकरता आज शिववाहतूक सेनेनं बंद पाळून पूर्णपणे संप पुकारला आहे आणि आमचा धंदा, गाडी धंदा बंद ठेवून आज पूर्ण कवठेमहांकाळ येथे बंद पाळून आणि असे निवेदन तहसीलदार यांना देऊन आज आम्ही बंद, पूर्णपणे धंदा बंद ठेवण्यात आलेला आहे.